मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलंच आहे की जे फोर व्हिलर वाहनं आहेत ते खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज योजना या ठिकाणी आहे. तर या कर्ज योजनेसंबंधीची संपूर्ण माहिती, जसं की या योजनेअंतर्गत कोणकोणती वाहनं खरेदी करण्यासाठी तुम्हाला कर्ज दिलं जाणार आहे, त्यासाठी आवश्यक पात्रता काय असणार आहे, त्याचप्रमाणे त्या जो शेतकरी किंवा अर्जदार आहे त्याचं वार्षिक उत्पन्न किती असणं गरजेचं आहे, किती रुपयांपर्यंत कर्जाची रक्कम ही दिली जाणार आहे, त्याचप्रमाणे परतफेड कालावधी किती वर्षाचा असणार आहे व कसा असणार आहे, कोणत्या हप्त्यांवरती असणार आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि अर्ज कुठे करायचा. जर तुम्हाला अर्ज करताना काही समस्या आल्या तर त्या ठिकाणी कॉलची देखील सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा कुठे करायचा त्याची देखील माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्ही कोणती वाहनं खरेदी करू शकणार आहे ते सर्वप्रथम आपण पाहू. तर या योजनेअंतर्गत तुम्ही car, S U V, jeep, van ही जी वाहनं आहेत तुम्ही खरेदी करू शकणार आहात. त्यासाठी आवश्यक पात्रता काय, तर अर्जदार शेतीचा मालक असणं गरजेचं आहे किंवा त्याच्याकडे दुग्धशाळा, कुक्कुटपालन, रेशीम शेती किंवा मत्स्यपालन यासारखे जे व्यवसाय आहेत त्यामध्ये तो गुंतलेला असणं गरजेचं आहे. या दोन्हीपैकी कोणतीही एक पात्रतेची अट या ठिकाणी गरजेची आहे. त्याचप्रमाणे जो अर्जदार आहे त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे किंवा जो ड्रायव्हर तो शेतकरी त्याच्या वाहनावरती ठेवणार आहे त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबामधील कोणताही इतर जो सदस्य आहे त्याच्यावरती बँकेचे कोणते दुसऱ्या कोणत्याही बँकेचे कर्ज असणं असू नये तरच त्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि त्याचे वय, जो अर्ज करणारा व्यक्ती आहे त्याचे वय अठरा वर्ष किंवा त्यावरील असणं गरजेचं आहे. आणि कर्ज परतफेड करत्या वेळीचं जे कमीत कमी वय आहे ते सत्तरपेक्षा जास्त असू नये. तर मित्रांनो, त्यासाठी आवश्यक उत्पन्न मर्यादा किती असणं गरजेचं आहे शेतकऱ्याची, तर शेतकऱ्याकडे निव्वळ वार्षिक उत्पन्न हे कमीत कमी तीन लाख रुपये असणं गरजेचं आहे, जे की त्यानं जे इतर स्रोत आहेत, इतर व्यवसाय किंवा त्याच्या मालकीच्या शेतीवरून त्याचं ते उत्पन्न असणं गरजेचं आहे. आता आपण पाहणार आहोत की या फोर व्हीलर वाहनासाठी तुम्हाला या योजनेअंतर्गत कर्जाची रक्कम किती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला कमीत कमी दहा लाख रुपये एवढं जे आहे ते कर्ज फोर व्हीलर वाहनाच्या खरेदीसाठी दिलं जाणार आहे. आता परतफेड कालावधी किती लागणार, तर मित्रांनो पाच ते सात वर्षाच्या कालावधीत संपूर्ण कर्जाची परतफेड तुम्हाला करायची आहे. आणि परतफेड ही मासिक, तिमाही, सामाही किंवा वार्षिक हप्ते हप्त्यांमधून तुम्हाला या ठिकाणी ती परतफेड करायची आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत, तर तो जो कर्जाचा अर्ज आहे तो फॉर्म तुम्हाला लागणार आहे. त्याच पद्धतीने एक आणि तुम्हाला एक हमीपत्र लागणार आहे. अशा प्रकारची कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. तर मित्रांनो, हा ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा ते देखील आता आपण पाहणार आहोत. तर त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय की ही जी योजना आहे ती बँक ऑफ maharashtraची योजना आहे. तुम्ही या ठिकाणी देखील पाहू शकताय वाहनांच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची योजना आणि पुढे दिलेला आहे फोर व्हिलर. तर मित्रांनो, या ठिकाणी देखील ही मी जी सांगितली आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. आणि तुम्हाला इथं जर काही आणखी शंका असतील आणि आणखी या योजनेविषयीची माहिती मिळवून घ्यायची असेल तर तुम्ही परत कॉल मिळवा या निळ्या बटनावरती क्लिक करून तुम्ही तुम्हाला कॉल रिटर्न म्हणजे त्या बँकेकडून तुम्हाला कॉल ये येईल. आणि जर तुम्हाला कोणतीही शंका नसेल तर तुम्ही लगेच ऑनलाईन अर्ज या हिरव्या बटनावरती क्लिक करून करू शकणार आहात. जसं की आपण आता हिरव्या बटनावरती क्लिक करतोय तर मित्रांनो, या ठिकाणी त्याचा जो फॉर्म आहे फोर व्हीलरच्या लोनसाठी या ठिकाणी दिला आहे फार्मर व्हेकल लोन, यासाठीचा जो फॉर्म आहे तो तुमच्यापुढे ओपन होईल. हा फॉर्म कसा भरायचा ते जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही इथं डेमो व्हिडिओ इथं दिलेला आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं गेलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला पर्सनल डिटेल म्हणजे तुमची जी वैयक्तिक माहिती आहे ज्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर, मोबाईल नंबर लिहायचा आहे. इथल्या बॉक्समध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी मिळणार आहे. नंतर तुम्हाला फायनान्शियल डिटेल्स करायचे आहेत, लोनचे डिटेल्स करायचे आहेत, तर डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. जर काही शंका येत असेल तर तुम्हाला या ठिकाणी परत कॉल मिळवा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला कॉल करून तुम्हाला सविस्तरची माहिती आहे, तुमच्या शंका समस्या आहेत त्याचं निरसन त्या ठिकाणी केलं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जो ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फोर व्हिलर वाहनांसाठी मदत केली जात आहे. तर तुम्ही जर फोर व्हिलर वाहन खरेदी करू इच्छिता तर या योजनेअंतर्गत नक्कीच लाभ घ्या. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.